कियावरनं डायरेक्ट आता स्कूटी ॲक्सेस. आणि परली तरी काही टेन्शन नको म्हणा, आवाज दे तुला हमेशा थांबा. ते दादा आमचा सत्कार पण केले, मस्त की तुलस वगैरे दिले. रील स्टार प्रियंका पाटील. आणि एवढी धूल बाबा बाबा, हे उडशील का?
गाईज बघू शकता, लिफ्ट बंद झाली, ओव्हरलोड झाले. एकच वॉटर काढायचं.
नाही मग चार पाच बाटल्या काढतील. बाबा, सिरिंज पण लय मोठी घेतली आता.
गप्प बसा ना तुम्ही जरा.
आता तिथे काहीच नाही, आवर आलं की देवा. मॅडम सांगता मला रगा चेक केलं, एक पाणीपुरी खाऊ घाला. खातं कधी बस दोन प्लेट तर आठवलं, दोन नारळ पाणी, पाणीपुरी. Hello guys, very good evening. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज की ताजा खबर, आम्ही चाललेलो आहे महाशिवरात्री निमित्त शिव मंदिरामध्ये. जसं की तुम्ही बघू शकता, शिवन मा काय भोलेनाथांचा आशीर्वाद. भाग्या बोलत ना. तर चला, लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, विसरूच नका. तर चला, आम्ही चाललो दर्शन घ्यायला ना. तुम्ही पण दर्शन नसेल घेतला तर तुम्हाला बी दर्शन देत आहोत. चला, जसं की मामाने मला आज काढलंय आणि आमच्याजवळ आता एक आरमाडा, दोन आरमाडा आणि आमच्याजवळ गाडीच नाही आहे मोठी. दोन्ही गाड्या आमच्या सर्व्हिस सेंटरला पडल्यात. एका गाडीची वायरी घाल्या तर दुसऱ्या गाडीच्या सस्पेन्शन केलं. So dangerous. चला, यावरनं डायरेक्ट आता स्कूटी ॲक्सेस. काय झाला परशीला? हां, तर तर चला, आता स्पीड ब्रेकरला स्लो घ्यायला लागेल, नाही तर ही परल. आणि परली तरी काही टेन्शन नको म्हणा, आवाज दे तुला हमेशा थांबा. आणि नाही आवाज द्यायला जमला ना, तर तो डोक्यावर बांधले ना तो स्कार्फ डायरेक्ट सोड आणि डायरेक्ट असा फेक. पिक्चरमध्ये कसा सीन दाखवतात, पिक्चरमध्ये तरी कमी दाखवतात, सिरियलमध्ये जास्त दाखवतात. तसा लगेच कॅरलला बांध अशी गाठ, तर लगेच मग तुला फरफडीत नेता. नाही अरे, बरोबर सुचतं. सिरियलमध्ये वर्षा परलेला असला तरी परता परता माणूस वाचवायला येतो. आम्ही जात आता मस्तपैकी दर्शन घेवायला. बेलपत्र मला पण घे आणि चांगलं बघून घे. घंटी वाजव पहिले. ओके.
वाहून घे.
हॅलो, आवाज कुठला वाटतं?
भाऊजी, हा ते चिकू असतो.
आज सापाच्या मंदिरावाले महादेवाच्या मंदिरावर पाया पराचा लाभ घेतले. दादावी आमचा सत्कार पण केले, मस्तपैकी तुलस वगैरे दिले. रील स्टार प्रियंका पाटील यांनी फोटो काढले का? ओके मंडळी, बाबा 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 वेरी धूल. तर चला आता आम्ही निघालो दर्शन घेऊन आणि एवढी धूल बाबा बाबा. ए उरशील का? <laughs> उरली बिरली तर फुकट परशील विरशील खाली. तिकडून मम्मीच मान बोंबलत येईल, माझ्या पोरीला कुठं टाकलीस ना. थांब, रस्ता दिसत नाही. हा दिसला. ओके चला.
तर गाईज बघू शकता लिफ्ट बंद झाले, ओव्हरलोड झाले बिना त्यात घुसता.
<laughs> ओके मंडळी, आम्ही आलेलो आहे आता दर्शन वगैरे घेऊन महादेवांचा आणि सगळ्यात भारी प्रसाद महादेवांचा माझा जो आशीर्वाद महादेवाच्या आशीर्वादाने मला भेटले आवरा मोठा प्रसाद.
मग तसाच तू होत
तुझा काय विषय नाही तसाच तू बोलायचा. चला आता आलो इकडे आणि लिफ्टचा कोच्चा झालाय
पण केला.
आणि काय भाई आता चालायची तर ताकद नाहीये, अशक्तपणा आलाय मला.
अशक्तपणा मला आलाय.
हा ना, माझ्या सोनूला बरं नाही 2-3 दिवस.
या ना आता.
तुम्ही जा, तुम्ही जा. म्हणजे तुझा काय बोलायचा मध्ये इकडे ओव्हरलोड होतं काय? <laughs>
अरे देवा,
कशी लिफ्ट आहे, उल्हासनगरचा माल बसवले वाटतं. त्या वॉचमॅननी बिचाऱ्यांनी चालू करून दिली.
झोपलं नाही पाहिजे.
मग मला सिरिंज घ्यायला लागेल.
काही घाबरू नका, जास्त काही दुखत नाही. डास कसा चावतो तो सुई येतं थोडीशी टोच, पण ती जास्त नाही. जसं आपल्याला मनात भीती असते तसं काय.
मी बोलू.
हा ही जरूर तेच होता. <laughs> तुझा काय चाललंय?
नंतर आता आपण दुसरी सुई
बाबा, इंजेक्शन बघ एवढं मोठं घेतलं तुला.
ना ना, छोटी.
मजाच नाही.
एकच वॉटर काढत.
नाही मग चार पाच बाटल्या काढतील.
थोडं काय.
बाबा, सिरिंज पण लय मोठी घेतली आता.
गप्प बसा ना तुम्ही जरा.
अरे तिथे काहीच नाही आवर आलं गे देवा.
काय नाही, काय नाही.
बोल.
एकदम श्वास घ्या बरं जोरात.
हे भगवान, तेरे जन्नत के दरवाजे खोल दे, मैं आ रहा हूँ.
श्वास घेतला का? हा.
बोल बाबा, खरंच ओव्हर रगात झाले तुझ्या अंगात. निघला नाही, थांब ना, सुई मोरल.
निघाला का?
अजून नाही झाला.
जाम काला रगात आहे तुझा म्हणजे.
झाला मग.
आहे.
अहो थोडंसं.
काळं रक्त.
काय नाही अहो, काय नाही.
म्हणजे जाम रगात झाले तुझा.
सोडा, मूठ सोडा, मूठ सोडा बस.
चला, मस्तपैकी झालेलं आहे. तर मंडळी, आता आलेलो आहे रक्त चेक करून. रगात चेक केले ना, मॅडम सांगता मला रगात चेक केलं, एक पाणीपुरी खाऊ घाला. पाणीपुरी खातं कधी बस. दोन प्लेट तर आठवलं, दोन नारळ पाणी, पाणीपुरी, तिकडं दोन पार्सल नारळ. मला बोलता अजून गोरा व्हायचा आहे. अजून किती गोरी होतं? घाबरतील लोक अंधारान कालोखान बघल्यावर. खा खा, आशील ना थुकशील, खा.
झोपेला मी.
हा तर मंडळी, मस्तपैकी आम्ही आले आता कुल्फ्या खायला. याने तर माझ्या जुन्या आठवणी ताज्या केल्या. चाल्यावर घाबरला रे, तिकडे भोंगा वाजला ना, बाई घाबरला.
त्याला काय देता का?
आणि माझ्या सोनूला घरी सोडून आलोय न चालल्या आता जित्याची गाडी घ्यायला ना. जित्यालाच बोलवले. मला काय त्या समज नाही CNG कुठल्या भराची ना कुठल्या काराची. तर तो येत आता. तर तोपर्यंत आम्ही मस्तपैकी इकडे कुल्फ्या खायला आले. रास केसर आहे, चल. ओरिजिनल म्हणजे एकदम ओरिजिनल. चला या कुल्फ्या खायला. तर चला मंडळी, आता इकडे गाडी उभी आहे, बघू शकता तुम्ही. ही गाडी आणली, आमची गाडी नाही आहे. तर आता आम्ही चाललोय दवाखान्यात. आणि काल ब्लॉग एंड करायला भेटला नाही, जाऊन मुखात झोपलो आणि आज एंड करतोय. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया लगेच. आता लगेच दुसरा ब्लॉग चालू करता. तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा तोपर्यंत. लव you guys, bye. असाच प्रेम द्या.
Yeah.